जिल्हा बँक नोकर भरती प्रकरणी सदाभाऊ खोत आक्रमक, थेट सहकार मंत्र्यांच्या बंगल्यासमोर उपोषणाचा इशारा. जिल SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या होणाऱ्या नोकर भरती प्रकरणी आमदार सदाभाऊ खोत आक्रमक झालेले आहेत. थेट सहकार मंत्र्यांच्या दारात उपोषण करण्याचा इशारा सदाभाऊ खोत यांनी दिलेला आहे. जिल्हा बँकेची चौकशी सुरू असताना कोट्यावधींचा मलिदा लाटण्यासाठी नोकर भरतीची परवानगी दिली असून यामध्ये सहकार मंत्री देखील सामील असल्याचा गंभीर आरोप सदाभाऊ खोत यांनी केलेला आहे. तसेच होणाऱ्या नोकर भरतीमध्ये आरक्षणनुसार आणि पारदर्शक नोकर भरती झाली पाहिजे. जर नोकर भरतीचं घोडं असं दामटण्याचा प्रयत्न झाला तर मात्र सहकार मंत्र्यांच्या मुंबईतल्या बंगल्यासमोर आपण उपोषण करू असा इशारा सदाभाऊ खोत यांनी दिलेला आहे. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेला सहकार विभागाकडून पाचशे एकोणसाठ पदांची नोकर भरती करण्याची परवानगी देण्यात आली. यावरून आमदार सदाभाऊ खोत हे आक्रमक झालेले आहेत. दरम्यान भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी देखील या नोकर भरती प्रकरणी आमदार सदाभाऊ खोत यांच्यासह भाजपच्या नेत्यांना घेऊन मुख्यमंत्र्यांची सोमवारी भेट घेणार असल्याचं स्पष्ट करत बँकेचे चौकशी आणि सध्याच्या होणाऱ्या नोकर भरतीबाबत मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असून पारदर्शक भरतीबाबत आग्रहाची भूमिका घेणार असल्याचं आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलेलं आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नोकर भरतीला सहकार आयुक्तांनी परवानगी दिलेली आहे. पाचशे एकोणसाठ जागेची नोकर भरती होणार आहे. पूर्वीच्या नोकर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला होता. त्या संदर्भामध्ये चौकशी पूर्ण झालेली आहे. आता परत एकदा ती चौकशी प्रलंबित असताना नव्यानं नोकर भरती करायला बँकेला परवानगी दिलेली आहे. आणि या बँकेमध्ये या ज्या काही जागा आहेत या जागा संचालक मंडळ, बँकेचा चेअरमन, बँकेचा कोण प्रमुख जो आहे या सगळ्यांना सपोर्ट देणारा, त्यांनी कुणी शंभर, कुणी पन्नास, कुणी वीस, कुणी पंचवीस अशा वाटप करण्याची व्यवस्था तयार केलेली आहे. सहकार मंत्री महाराष्ट्राचा त्यांनाही काही जागा दिलेल्या आहेत. म्हणजे वाहत्या गंगेत घोडं सहकार मंत्री सुद्धा आपलं न्हावून काढत आहेत, हे अयोग्य आहे. या विरोधामध्ये आम्ही निश्चितपणानं राज्य सरकारकडं, सहकार विभागाकडं दाद मागू आणि या जागा भरत असताना कास्ट वाईज भरल्या पाहिजे. त्या ओबीसीला किती देणार आहात, ओपनला किती ठेवणार आहात, तुम्ही इतर मागासवर्गीयांच्यासाठी किती ठेवणार आहेत, प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. कारण सहाशे जागा आहेत, एक दोन जागा नाही. आणि चांगली शिकलेली अभ्यासू मुलं त्या ठिकाणी येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि कोट्यावधी रुपयाचा मलिदा लाटण्यासाठी बँकेची चौकशी सुरू असताना या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. निश्चितपणानं हे अयोग्य आहे. जर आहे असंच घोडं दामटून नेण्याचा प्रयत्न केला तर राज्याच्या सहकार मंत्र्याच्या मुंबईतल्या बंगल्यासमोर मी स्वतः उपोषण करणार आहे या विरोधामध्ये, कारण राज्यातल्या तरुणाला नोकरीची संधी निश्चितपणाने मिळाली पाहिजे. पुढाऱ्यांना पैसा खाऊन जवळचे बगलबच्चे बँकेमध्ये भरण्यापेक्षा कर्तबगार लेकरं त्या बँकेमध्ये जाणं गरजेचं आहे, ही भूमिका आमची आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.